श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी असं म्हटलं जातं. म्हणजेच या अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी ही येते. ही जी दुर्गाष्टमी आहे ही देवीच्या सेवेकरता, देवीची आराधना उपासना करण्यासाठी ही समर्पित आहे. या अष्टमी तिथीला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपली जी कुलस्वामिनी आहे तिची सेवा आहे ती झालीच पाहिजे. देवीच्या सर्व रूपांच्या सेवेसाठी ही तिथी आहे ती समर्पित आहे. या दिवशी आपण आपल्या लक्ष्मी माता आणि आपली जी कुलस्वामिनी आहे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध प्रकारचे उपाय आणि वेगवेगळ्या अशा प्रकारच्या ज्या सेवा आहेत, ज्या प्रभावी सेवा आहेत त्या आपल्या घरामध्ये नक्कीच कराव्यात. ह्या जर सेवा जर आपण आपल्या जर घरामध्ये जर केल्या तर आपल्याला कशाचीच कमी कधी आहे ती पडत नाही. जर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास टिकून तिचा राहणार असेल तर आपल्याला कधीच कशाची कमी पडत नाही. त्याचबरोबर आपली जी कुलस्वामिनी आहे तीही आपल्या घरामध्ये जर तिचं वास्तव्य आहे ते जर टिकून राहणार असेल तर आपल्या घरामध्ये कोणतेच आर्थिक अडचणी असू द्या किंवा आपल्या घरामध्ये कटकट, भांडण किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळे येणे, मुलांच्या लग्नासंदर्भाचे जे प्रश्न असू द्या, संतान प्राप्ती असू द्या किंवा तुमचा बिझनेस असू द्या, त्याच्या बाबतीत होणाऱ्या अडचणी, काही म्हणजे असंख्य प्रकारचे जे असंख्य प्रकारचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तरे आहेत ते आपल्याला मिळतात. जर आपल्या हातून आपल्या जर कुलदेवीची, कुलस्वामिनीची जर सेवा जर होत असेल तर ती आपली कुलस्वामिनी आहे, आपली रक्षण करता आहे. तिची जर सेवा जर आपण जर केली तर आपल्याला अशा प्रकारचे कोणतेच प्रॉब्लेम आणि अडचणी येत नाहीत. फक्त सेवा ही करताना आपण आपल्या अंतःकरणापासून आणि मनापासूनही करायची असते, कारण कोणतीही सेवा जर आपण जेव्हा अंतःकरणापासून आणि मनापासून करतो, देवाला अंतःकरणापासून ज्यावेळेस साद घालतो तेव्हा देव आपल्या हाकेला धावूनच येतो, आपल्या ज्या अडचणी आहेत तो नक्कीच दूर करतो. तर या दुर्गाष्टमी दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि काय उपाय करायचे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. पण ही दुर्गाष्टमी या आषाढ महिन्यात म्हणजेच जुलै महिन्यात कधी आलेली आहे ते आपण प्रथम पाहूया. 13 जुलैला ही जी दुर्गाष्टमी आहे ती दुपारी 3:05 सुरू होणार आहे. पण 14 तारखेला ही दुर्गाष्टमी आहे. 14 तारखेला 5:25 संध्याकाळी ही समाप्त होणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार आपल्याला ही जी दुर्गाष्टमी आहे ती 14 तारखेलाच म्हणजेच रविवारी आपल्याला ज्या काही सेवा आहेत आणि जे काही उपाय आहेत ते आपल्याला रविवारी आपल्याला म्हणजेच 14 जुलैला करायचे आहेत. तर आता आपण आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रथम आपण काय करायचं आहे की आपल्या जो घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे त्याला आपण हळदीचं लेपन, गोमूत्र, थोडंसं पाणी घालून आहे ते लेपन करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला 5 ठिकाणी या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे. 5 ठिकाणी स्वस्तिक म्हणजे प्रथम स्वस्तिक आहे ते आपल्याला बरोबर उंबऱ्याच्या मधोमध आहे ते कुंकवाने काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती दरवाजा स्वच्छ पुसून घेऊन तेथे काढायचं आहे. आणि जर तुमच्या मुख्य दरवाजावरती 64 योगिनी यंत्र जर नसेल बसवलं तर ते आपण नक्कीच बसवून घ्यावं. यानेही आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा जो शिरकाव आहे तो आपल्या घरामध्ये होत नाही, नकारात्मकता आहे ती घरात निघून जाते. आणि जे हळदीचं आपण लेपन करतो ती म्हणजे एक प्रकारची लक्ष्मी रेषा असते की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती शिरकावू नये म्हणून अशा प्रकारे आपण हळदीचं लेपन आहे ते नक्कीच करावं. यानंतर आपण जे तिसरं जे स्वस्तिक काढणार आहोत तो आपल्या किचन कट्टा च्या तिथं यायचं आहे आणि किचन कट्ट्याच्या समोरची जी भिंत आहे त्या भिंतीवरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर जे चौथं स्वस्तिक आहे ते आपण आपल्या देव जे घर आहे त्या देवघराच्या तिथं जे आपण जो दिवा लावतो, जी पंती लावतो त्या पंतीच्या खाली एक आपल्याला स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. जरी पहिला आपला असेल तर ते आहे ते आपल्याला पुसायचं आहे आणि त्या जागेवरती नव्याने दुसरं काढायचं आहे. आणि जे पाचवं स्वस्तिक आहे ते आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला काढायचं आहे. तुमची तिजोरी असेल किंवा तुम्ही कपाटामध्ये कुठं तुमचं म्हणजे जिथे पैसे ठेवतात तिथे आपल्याला काढायचं आहे. अशा पद्धतीने 5 ठिकाणी उद्या आपल्याला स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी मातेची सर्वात आवडती जी सेवा आहे ती कुंकूमार्चन सेवा. तर आपण देवीच्या टाकावरती, श्रीयंत्रावरती, कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती आपण हे जे कुंकुमार्चन आहे ते करू शकतो. तुम्हाला ज्याच्यावरती करायचं आहे त्यावरती तुम्ही करू शकता. तर हे कुंकुमार्चन करत असताना आपण काय म्हणून करायचं आहे की तुम्ही लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे तो 108 वेळा म्हणूनही करू शकता. नवार्णव मंत्र आहे त्याचंही तोही 108 वेळा म्हणत म्हणत आपण कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकतो. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करताना आपण श्रीसूक्त किंवा श्रीम श्रीम किंवा जो लक्ष्मीचा म्हणजे गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा जो मंत्र आहे हा 108 वेळा म्हणून किंवा श्रीसूक्त आपण 16 वेळा म्हणून एकदा फलश्रुती म्हणून आपण अशा पद्धतीने कुंकुमार्चन आहे ते करू शकतो. ही सर्वात आवडती आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे. जर तुम्ही या श्रीयंत्रावरती श्रीसूक्त म्हणत म्हणत जर ही सेवा केली तर अक्षरशः तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण आहे ती राहणार नाही. एवढी अतिशय ही प्रभावशाली सेवा आहे. ही तुम्ही सेवा करून पहा. महिन्यातून एकदा का होईना पण ही सेवा तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच फरक आहे तो जाणवेल. त्याचबरोबर आपण या दिवशी 16 वेळा कोणकोणते मंत्र म्हणायचं आहे. भगवान विष्णूंचा गायत्री मंत्र आहे तो आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. लक्ष्मीचा 16 वेळा बोलायचा आहे गायत्री मंत्र. नवार्ण मंत्र आहे तो 16 वेळा बोलायचा आहे. कमलात्मक मंत्र आहे तो 16 वेळा बोलायचा आहे. कुबेरांचा जो मंत्र आहे तोही आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे मंत्र सांगितलेले आहेत ते आपल्याला 16-16 वेळा बोलायचे आहेत आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला जर शक्य जर असेल तर या दिवशी आपण दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन नक्कीच करावं. याने कुलदेवी आहे ती नक्कीच प्रसन्न होते. जर दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करणं आपल्याच्यानं शक्य नसेल, वेळ जर नसेल तर त्याच्याऐवजी आपण सिद्धकुंजिका स्तोत्र या पाठाचं वाचन आहे ते आपण 11 वेळा करावं. म्हणजेच आपलं एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेल्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. तर आपण अशा पद्धतीने ही सेवा आहे ती या दिवशी करू शकतो आणि आपली जी कुलस्वामिनी आहे आणि जी कुलदेवी आहे तिला प्रसन्न करून घेऊन आपले जे वेगवेगळ्या प्रकारचे जे तुमचे प्रश्न असतील आणि अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. संतान प्राप्ती असू द्या किंवा आर्थिक अडचण असू द्या किंवा घरातील कटकटी, म्हणजे अशा बऱ्याचशा ज्या अडचणी असतील, नकारात्मकता शक्ती घरातून बाहेर जाणे असू द्या, घरातील वादविवाद असू द्या, ह्या सर्व प्रॉब्लेमवरचं एकमेव उपाय म्हणजे ह्या सर्व सेवा आपल्या घरात महिन्यातून एकदा झाल्याच पाहिजेत. ह्या अतिशय प्रभावशाली सेवा आहेत आणि खूप असा छान हा योग आलेला आहे दुर्गाष्टमीचा. तर या दिवशी या सर्व सेवा तुम्हीही करून पाहाव्यात, कारण ह्याही सर्व सेवा आहे ती मी स्वतः माझ्या घरामध्ये करते, म्हणूनच मी तुम्हालाही सांगते. मलाही खूप छान असा अनुभव आलेला आहे या सर्व सेवेंचा आणि तुम्हालाही या सर्व सेवेचा छानपैकी अनुभव व्हावा आणि तुमच्याही घरातील वातावरण आहे ते खूप छान असं व्हावं, आनंदी व्हावं असं मला मनापासून वाटतं. म्हणून मी तुम्हाला ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ. नक्कीच या सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ.